जर तुम्हाला खूप थकवा येत असेल, मरगळ आल्यासारखे वाटत असेल, डोकं गरगरल्यासारखं वाटत असेल, डोकं दुखत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, घाम येत असेल आणि तुमची त्वचा, डोळे आणि नख जर फिकट झाल्यासारखे वाटत असेल तर मित्रांनो तुम्हाला अॅनिमिया किंवा रक्तक्षय आजार असू शकतो. तर अॅनिमिया आजारासंदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजारासंदर्भात सविस्तर माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. मित्रांनो, आज आपण अॅनिमिया किंवा रक्तक्षय आजारासंदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. अॅनिमिया म्हणजे आरबीसी म्हणजे रेड ब्लड सेल्सचं प्रमाण नॉर्मलपेक्षा कमी होणे किंवा हिमोग्लोबिनचं प्रमाण नॉर्मलपेक्षा कमी होणे म्हणजेच रक्तक्षय किंवा अॅनिमिया. रक्तक्षय किंवा अॅनिमिया या आजारामध्ये आरबीसी किंवा रेड ब्लड सेल्स या पेशी जर कमी झाल्या किंवा हिमोग्लोबिनचं प्रमाण जर नॉर्मलपेक्षा कमी झालेलं असेल तर आपल्या बॉडी टिश्यूला ऑक्सिजन मिळत नाही आणि आपल्याला धाप लागायला लागते. हिमोग्लोबिनचं प्रमाण पुरुषांमध्ये चौदा ते सोळा ग्रॅम पर डेसिलिटर एवढं नॉर्मल असायला हवं आणि महिलांमध्ये तेरा ते पंधरा ग्रॅम पर डेसिलिटर एवढं जर नॉर्मल हिमोग्लोबिन असेल तर हे आपलं सर्वसाधारण समजलं जातं. जर सपोज त्याच्यापेक्षा जर हिमोग्लोबिनचे लेवल कमी असेल तर अॅनिमिया हा आजार कन्सिडर केला जातो. अॅनिमिया किंवा रक्तक्षयाचे तीन प्रकार पडलेले असतात as per their grade. Hemoglobin किती प्रमाणात आहे त्याच्यावरून त्याचे प्रकार पडलेले असतात. माइल्ड अॅनिमिया म्हणजे जेव्हा हिमोग्लोबिनचं प्रमाण दहा ते दहा पॉईंट नऊ ग्रॅम पर डेसिलिटर असेल त्याला माइल्ड अॅनिमिया असे म्हणतात. आणि जेव्हा हिमोग्लोबिनचं प्रमाण सात ते नऊ पॉईंट नऊ एवढं ग्रॅम पर डेसिलिटर असेल त्याला मॉडरेट अॅनिमिया असं म्हणतात. आणि जर सपोज हिमोग्लोबिनचं प्रमाण सात पेक्षा कमी असेल तर त्याला सिव्हिअर अॅनिमिया असे म्हणतात. आता आपण पाहूयात अॅनिमिया किंवा रक्तक्षय होण्याचे कारणीभूत घटक काय काय आहेत ते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे decrease production of healthy R B C. जेव्हा आपल्या शरीरामध्ये कुठल्याही कारणामुळे लाल रक्तपेशींचं प्रमाण जर कमी असेल किंवा त्यांचं प्रोडक्शनचं प्रमाण कमी असेल तर आपल्याला हिमोग्लोबिन किंवा आरबीसीज आपल्या शरीरामध्ये कमी होतात आणि आपल्याला रक्तक्षय आजार होऊ शकतो. अॅनिमिया होण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे इन्क्रीज आरबीसी डिस्ट्रक्शन. म्हणजेच आरबीसी सेल्स आपल्या शरीरामध्ये नॉर्मली प्रोडक्शन होतात पण त्यांचं लवकरच डेथ होऊन जाते किंवा त्या डिस्ट्रक्शन होतात. या कारणामुळे आपल्याला शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होऊन जातं किंवा आरबीसीचं प्रमाण कमी होऊन जातं आणि आपल्याला रक्तक्षय किंवा अॅनिमिया हा आजार होऊ शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण आहे लॉस ऑफ ब्लड. आपल्याला वेगवेगळ्या कारणांमुळे जर आपल्या शरीरामधून ब्लड लॉस होत असेल, फॉर एक्झाम्पल जर आपल्याला पाईल्स किंवा जर मूळव्याध हा आजार असेल तर आपल्या शरीरामधून रक्त जाते आणि आपल्या शरीरामध्ये रक्त कमी होऊन आपल्याला रक्तक्षय आजार होऊ शकतो. किंवा जर ऍक्सिडेंट झालेला असेल त्यावेळेस आपल्याला ब्लिडिंग होऊन रक्त बाहेर जाते आणि आपल्याला रक्तक्षय आजार होऊ शकतो. जर तुम्हाला मूळव्याध या आजारासंदर्भात सविस्तर माहिती हवी असेल तर आमच्या ghe unch bharari या चॅनलवरती आपण तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर तो तुम्ही आमच्या चॅनलवरती जाऊन पहा, जेणेकरून तुम्हाला मूळव्याध या आजारासंदर्भात सविस्तर माहिती मिळेल. आता आपण पाहूया डिक्रीज आरबीसी प्रोडक्शन म्हणजे काय काय कारण आहेत आरबीसी प्रोडक्शन न होण्याचे, काय कारणीभूत घटक आहेत आपल्या शरीरामध्ये ते आपण पाहूया. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे डिफेक्टिव्ह डीएनए सिंथेसिस.
जर आपल्या शरीरामध्ये डीएनए सिंथेसिस प्रॉपर होत नसेल तर आपल्या शरीरामध्ये आरबीसी प्रोडक्शन व्यवस्थित होणार नाही आणि आरबीसी व्यवस्थित जर प्रोडक्शन झालेलं नाही तर आपल्या हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी असेल आणि आपल्याला रक्तक्षय आजार होऊ शकतो. Then vitamin B twelve deficiency असेल किंवा फोलिक ऍसिड डेफिशियन्सी असेल, डिक्रीज हिमोग्लोबिन सिंथेसिस असेल, अशा सर्व कारणांमुळे आरबीसी प्रोडक्शनमध्ये डिफेक्शन होऊ शकतं किंवा प्रोडक्शन व्यवस्थित होत नाही. किंवा आपल्या शरीरामध्ये आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा आपल्या आहारामधून आपण व्यवस्थित आयर्न घेत नसाल किंवा थॅलेसिमिया असेल, हिमोफिलिया असे आजार असतील, या सर्व कारणांमुळे आरबीसी प्रोडक्शन व्यवस्थित होत नाहीत आणि आरबीसी प्रोडक्शन व्यवस्थित झाले नाही तर आपल्याला रक्तक्षय आजार होऊ शकतो. Then decrease number of erythrocyte precursors, aplastic anemia, anemia of leukemia किंवा क्रोनिक डिसिजेस अशा सर्व कारणांमुळे आपल्याला आरबीसी प्रोडक्शन आपल्या शरीरामध्ये होत नाही आणि आरबीसी प्रोडक्शन जर व्यवस्थित झाले नाहीत तर हिमोग्लोबिन सिंथेसिस व्यवस्थित होणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला रक्तक्षय किंवा अॅनिमिया आजार होऊ शकतो. त्यानंतर दुसरं महत्वाचं कारण आहे अॅनिमियासाठी ते म्हणजे इन्क्रीज आरबीसी डिस्ट्रक्शन म्हणजे हिमोलायसिस. कुठल्याही कारणामुळे जर आरबीसी लवकर डेथ होत असतील किंवा जर आरबीसी डिस्ट्रक्शन होत असतील तर आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन सिंथेसिस होणार नाही आणि आपल्याला अॅनिमिया किंवा रक्तक्षय आजार होऊ शकतो. तर त्याचे दोन महत्त्वाचे कारणीभूत घटक आहेत. एक म्हणजे इंट्रिन्सिक म्हणजे शरीरामधील एक घटक आणि एक्स्ट्रिन्सिक म्हणजे बाहेरील, शरीराच्या बाहेरील घटक. तर आपण इंट्रिन्सिक घटक बद्दल बघूयात. ॲबनॉर्मल हिमोग्लोबिन म्हणजेच ॲबनॉर्मल हिमोग्लोबिन जर असेल, for example sickle cell anemia. Sickle cell anemia ह्या आजारामध्ये कोयत्यासारखे आपले आरबीसीज असतात आणि त्या कोयत्यासारखे आरबीसीज आपल्या नॉर्मल आरबीसीजना डिस्ट्रक्शन करतात किंवा त्यांच्यावर मारा करून त्या आरबीसी डिस्ट्रक्ट होतात, त्याच्यामुळे आपल्याला अॅनिमिया आजार होतो. Then enzyme deficiency, वेगवेगळे एन्झाईमची जर डेफिशियन्सी असेल आपल्या शरीरामध्ये तर आरबीसी डिस्ट्रक्शन होतील आणि आरबीसी डिस्ट्रक्शन झाल्यामुळे हिमोग्लोबिन प्रॉपर सिंथेसिस होणार नाही किंवा हिमोग्लोबिन व्यवस्थित बनणार नाही आपल्या शरीरामध्ये. Then membrane ॲबनॉर्मॅलिटीज, ह्या सर्व कारणांमुळे आपल्या शरीरामधील आरबीसी डिस्ट्रक्ट होतात किंवा डेथ होतात आणि हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे आपल्याला अॅनिमिया आजार होतो. इन्क्रीज आरबीसी डिस्ट्रक्शन यामधील दुसरा फॅक्टर आहे एक्सट्रिन्सिक फॅक्टर्स म्हणजे शरीराच्या बाहेरील कारणीभूत घटक असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये आरबीसी डिस्ट्रक्ट होत असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे फिजिकल ट्रॉमा, म्हणजे आपल्याला एखादी शारीरिक इंजुरी झाली असेल तर आपल्या शरीरामधून आरबीसी डिस्ट्रक्ट होत असतात. Then antibodies, autoimmune and isoimmune अशा वेगवेगळ्या आजारामुळे आपल्या आरबीसी डिस्ट्रक्ट होऊ शकतात. किंवा इन्फेक्शस एजंट्स, एखादे इन्फेक्शस एजंट आपल्या शरीरामध्ये जर गेले किंवा टॉक्झिन्स गेले तर आपल्या शरीरातील लाल रक्तपेशी किंवा आरबीसी डिस्ट्रक्ट होतात किंवा डेथ होतात. Then toxins म्हणजे आपल्या शरीरामध्ये एखादा विषारी पदार्थ जर गेला तर आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशी डेथ होतात किंवा डिस्ट्रक्ट होतात. फॉर एक्झाम्पल स्नेक वेनम, जर आपल्याला सापाने दंश घेतला किंवा सर्पदंश झाला तर आपल्या शरीरामध्ये पॉयझन जातं किंवा विषारी पदार्थ जातो, त्याच्यामुळे आपल्या शरीरातील लाल रक्तपेशी डेथ होऊ शकतात.
किंवा जर आपल्याला केमोथेरपी चालू असेल त्याच्यामुळे आपल्या शरीरामधील आरबीसी डिस्ट्रक्ट होऊ शकतात आणि आरबीसी डिस्ट्रक्ट झाल्यामुळे आपल्याला अॅनिमिया किंवा रक्तक्षय आजार होऊ शकतो. रक्तक्षय किंवा अॅनिमिया होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारणीभूत घटक आहे ब्लड लॉस. कुठल्याही कारणामुळे आपल्या शरीरामधून जर ब्लड लॉस होत असेल किंवा रक्त जात असेल तर आपल्या शरीरामधून हिमोग्लोबिनही कमी होऊन जातं किंवा आरबीसी कमी होऊन जातं आणि आपल्याला अॅनिमिया किंवा रक्तक्षय आजार होऊ शकतो. तर ब्लड लॉस हे दोन कारणांमुळे होऊ शकतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ॲक्यूट आणि दुसरं म्हणजे क्रोनिक. ॲक्यूट म्हणजे सडन एखादा ब्लड लॉस होत असेल शरीरामधून त्याला ॲक्यूट फेज म्हणू शकतो, किंवा क्रोनिक म्हणजे एखादा वेगळा जुनाट आजार असेल त्या आजारामधून क्रोनिक कंडिशनमधून आपल्याला शरीरामधून रक्त बाहेर जाते आणि आपल्याला रक्तक्षय किंवा अॅनिमिया आजार होऊ शकतो. ॲक्यूट कंडिशनमध्ये आहे ट्रॉमा. ट्रॉमा म्हणजे सडन आपल्याला जर फिजिकल ट्रॉमा झाला असेल किंवा ॲक्सिडेंट झाला असेल तर आपल्या शरीरामधून रक्त बाहेर जाते आणि रक्त कमी झाल्यामुळे आपल्याला रक्तक्षय आजार होऊ शकतो. किंवा जर ब्लड वेसल रप्चर झालेले असतील, फॉर एक्झाम्पल ॲक्सिडेंट म्हणजे ब्लड वेसल रप्चर झालेले असतील किंवा कुठल्याही कारणामुळे जर ब्लड वेसल रप्चर झालेले असेल, बंदुकीची गोळी लागली असेल किंवा चाकू खुपसून जर आपल्या शरीरामध्ये ब्लड वेसल रप्चर झालेले असतील तर आपल्या शरीरामधून रक्त बाहेर जाते आणि रक्त बाहेर गेल्यामुळे आपल्या आरबीसी कमतरतेमुळे किंवा हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे आपल्याला रक्तक्षय आजार होऊ शकतो. आपल्या शरीरामधून ब्लड लॉस होण्यासाठी दुसरं महत्त्वाचं कारणीभूत घटक आहे क्रोनिक कंडिशन. एखादा जुनाट आजार असेल तर आजारामधून आपल्या शरीरामध्ये रक्त बाहेर जाते आणि आपल्या शरीरामध्ये रक्त बाहेर गेल्यामुळे आपल्याला रक्तक्षय किंवा अॅनिमिया आजार होऊ शकतो. जर सपोज आपल्याला गॅस्ट्रायटिस किंवा गॅस्ट्रोइंटेरायटिस आजार असेल, हिमोराइड्स म्हणजे मूळव्याध आजार असेल किंवा मेन्स्ट्रुएशन हेवी मेन्स्ट्रुएशन होत असेल तर आपल्या शरीरामधून रक्त बाहेर जाते आणि आपल्या रक्ताच्या कमतरतेमुळे किंवा हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे आपल्याला रक्तक्षय किंवा अॅनिमिया आजार होतो. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात रक्तक्षय किंवा अॅनिमिया आजार झाल्यावर आपल्याला काय काय चिन्ह लक्षणे दिसतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे आपल्या शरीरामधील त्वचा फिकट दिसायला लागते, डोळे फिकट दिसायला लागतात किंवा नख एकदम फिकट दिसायला लागतात, डोकं गरगरल्यासारखं होतं, चक्कर येते, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. सिव्हिअर कंडिशनमध्ये आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो किंवा छातीत दुखणे किंवा छातीत एकदम धडधडल्यासारखं वाटतं, हृदयाचे ठोके वाढतात, पाल्पिटेशन व्हायला लागतं किंवा घाम खूप येतो, पेशंट एकदम घाबरल्यासारखा वाटतो किंवा त्यांना अशक्तपणा येतो. अशा प्रकारची चिन्ह लक्षणे रक्तक्षय आजारामध्ये दिसून येतात. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात रक्तक्षय किंवा अॅनिमिया झालेल्या रुग्णांना काय काय उपचाराची गरज असते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे कुठल्या कारणामुळे अॅनिमिया किंवा रक्तक्षय झालेला आहे ते कारणीभूत घटक कमी करणे हा सर्वात मोठा उद्देश आहे. त्यानंतर अॅनिमिया झालेल्या रुग्णाचे चिन्ह लक्षणं कमी करणे, त्यांना श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा अशक्तपणा वाटत असेल तर ते चिन्ह लक्षणे कमी करणे, त्यांचा त्रास कमी करणे हा एक सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. त्याच्यानंतर प्रिव्हेंटिंग the complication, anaemia किंवा रक्तक्षयामुळे वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात तर कॉम्प्लिकेशन कमी करणे अशा सर्व प्रकारचे उद्देश ह्या पेशंटला treatment करण्यामागे असतो. अॅनिमिया किंवा रक्तक्षय झालेल्या रुग्णांचे कारणीभूत घटक जर आपल्याला कमी करायचा असेल तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे घटक आहेत सप्लिमेंटल आयर्न थेरपी. अशा रुग्णांना आयर्न सप्लिमेंट थेरपी देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या शरीरामधील आयर्नचे लेवल वाढेल आणि आरबीसी प्रोडक्शन जास्त होतील आणि आरबीसी प्रोडक्शन जास्त झाल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन सिंथेसिस होईल आणि त्यांचा अॅनिमिया कंट्रोल होईल. आयर्न थेरपी सोबत अशा रुग्णांना न्यूट्रिशनल थेरपी अत्यंत गरजेची असते. न्यूट्रिशनमध्ये त्यांना हिरवा भाजीपाला, सीझनेबल फ्रुट्स आणि सर्व प्रकारचे भाजीपाला जर त्यांना दिला तर त्यांना हिमोग्लोबिन सिंथेसिससाठी मदत होते आणि त्यांचा अॅनिमिया हा करेक्ट केला जाऊ शकतो. जर एखाद्या रुग्णाला ब्लिडिंग होऊन जर त्यांना अॅनिमिया आजार झालेला असेल तर त्या ब्लिडिंग साईट करेक्ट करणे किंवा सर्जरी करून ते रिपेअर करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर स्प्लिनेक्टॉमी किंवा removal of toxic agent that causes aplasia. जर सपोज टॉक्झिन्स आपल्या शरीरामध्ये गेलेले असतील तर कुठल्या कारणामुळे आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स जात आहेत ते आपल्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून अॅनिमिया करेक्ट केला जाऊ शकतो. रेड ब्लड सेल किंवा लाल रक्तपेशी आपल्या शरीरामधून बोन मॅरो मार्फत तयार होत असतात किंवा सिंथेसिस होत असतात. जर बोन मॅरोमध्ये काही डिफेक्ट असेल तर आपल्याला बोन मॅरो किंवा स्टेम सेल ट्रान्सप्लांट करणं गरजेचं असतं. Then corticosteroid therapy आणि इम्युनोसप्रेसिव्ह थेरपी अशा रुग्णांमध्ये देण्यात येत असते. ज्या रुग्णांना किंवा व्यक्तींना iron deficiency अॅनिमिया असेल अशा रुग्णांना आयर्न अँड फॉलिक ऍसिडची थेरपी देण्याची गरज असते. त्यांना ओरली ही थेरपी देऊ शकतात. आयर्न थेरपी इंट्राव्हेनसली किंवा ओरली देऊ शकतात. त्यासोबतच न्यूट्रिशनल थेरपी देणं अत्यंत आवश्यक असते. न्यूट्रिशन वेगवेगळ्या हिरव्या पालेभाज्या किंवा वेगवेगळ्या डाळी मिक्स करून त्यांचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू वाढवणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपल्या शरीरामधील न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट फुलफिल होऊ शकते. रक्तक्षय किंवा अॅनिमिया असणाऱ्या रुग्णांना जर श्वास घ्यायला त्रास होत असेल तर सिव्हिअर कंडिशनमध्ये त्यांना ऑक्सिजन थेरपी देण्याची अत्यंत गरज असते, जेणेकरून त्यांना व्यवस्थित रेस्पिरेशन फंक्शन होईल आणि त्यांना वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होण्यापासून प्रिव्हेंट होईल. ज्या व्यक्तींमध्ये आरबीसी प्रॉपर प्रोडक्शन होत नाही अशा व्यक्तींना इरिथ्रोपोएटिन नावाचं ड्रग ऍडमिनिस्टर करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे प्रॉपर आरबीसी प्रोडक्शन होण्यास मदत होत असते. ज्या व्यक्तींमध्ये माइल्ड अॅनिमिया असतो म्हणजे त्यांचे एच बी लेवल दहा ते दहा पॉईंट नऊ ग्रॅम पर डेसिलिटर एवढं असेल त्यांना orally iron and folic acid therapy देण्याची गरज असते, जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये आरबीसी प्रॉपर प्रोडक्शन होतील किंवा हिमोग्लोबिन सिंथेसिस होण्यास मदत होत असते. ज्या व्यक्तींना मॉडरेट अॅनिमिया असतो म्हणजे त्यांचं एच बी लेवल सात ते नऊ पॉईंट नऊ ग्रॅम पर डेसिलिटर असेल अशा व्यक्तींना I V fluid मार्फत त्यांना आयर्न थेरपी दिली जाते आणि त्यांचा अॅनिमिया करेक्ट केला जातो. ज्या व्यक्तींना सिव्हिअर अॅनिमिया असेल म्हणजे त्यांचं एच बी लेवल सात ग्रॅम पर डेसिलिटर पेक्षा कमी असेल त्यांना सिव्हिअर अॅनिमिया असे म्हणतात. अशा रुग्णांना पॅक सेल व्हॉल्यूम चढवणं गरजेचं असतं. पूर्वी सिव्हिअर अॅनिमिया असणाऱ्या रुग्णांना होल ब्लड देऊन त्यांचा अॅनिमिया करेक्ट केला जात असे, पण आता पॅक सेल व्हॉल्यूम किंवा प्लेटलेट किंवा ब्लड प्लाझ्मा देऊन त्यांचा अॅनिमिया करेक्ट करतात. तर मित्रांनो, अॅनिमिया किंवा रक्तक्षय हा आजार एकदम सिव्हिअर कंडिशन आहे. तो आजार होऊ नये म्हणून आपण काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या आहारामध्ये हिरव्या भाजीपाला, सीझनेबल फ्रुट्स देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबतच आपल्या शरीरामधून कुठल्याही कारणामुळे रक्त बाहेर जात असेल, फॉर एक्झाम्पल एक्सेसिव्ह मेन्स्ट्रुएशन असेल किंवा हिमोरॉइड्स म्हणजे मूळव्याध आजार असेल किंवा नाकातून रक्त जात असेल, कुठल्याही कारणामुळे जर रक्त जात असेल तर लगेचच हॉस्पिटलमध्ये जाऊन treatment घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला रक्तक्षय किंवा अॅनिमिया आजार होऊ शकतो. तसेच आपण सेफ्टी बेल्ट वापरणं गरजेचं आहे, हेल्मेट वापरणं गरजेचं आहे किंवा शारीरिक इजा होऊ न देणे अशा सर्व पद्धती जर आपण फॉलो केल्या, सर्व गोष्टी फॉलो केल्या तर आपल्याला अॅनिमिया आजार होऊ शकत नाही किंवा वेगवेगळ्या कॉम्प्लिकेशन पासून आपण प्रतिबंध करू शकतो. तर असेच विविध आजार, आरोग्य आणि फिटनेस बद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या ghe unch bharari या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.